खूप आवड आहे दांडिया खेळायची, पण नवरात्रीमध्ये लेहंग्यावरती दांडिया खेळणं खूप छान दिसते आणि आपल्याला खेळता देखील छान येते आणि मेकअप देखील आपण करत असतो. दरवर्षी आपण नवरात्रीला 9 ड्रेस 9 लेहंगा तर नाही घेऊ शकत, एवढे पैसे आपल्याला खर्च करायचे नसतात. पण आपल्या घरामध्ये असे बऱ्याचशा साड्या असतात ज्यांचे आपण लेस लावून लेहंगा शिवू शकतो. जर आपण एक लेहंगा घेतला आणि तोच आपण परत परत आपण घालत नाहीत, वेगवेगळे कलर असतील तर आपल्याला वेगवेगळे लेहंगा हवा असतो, पण आपण साड्या नेहमी घेत असतो. एवढ्या साड्या आपल्या घरामध्ये असतात की प्रत्येक साडीचा आपण लेहंगा शिवू शकतो आणि तेही कोणतीही डिझाईन करू शकतो, कारण त्याचे मटेरियल बाकीचं आपल्याला बाहेरून मिळून जाते. जर तुमच्याकडे मशीन असेल किंवा तुम्ही स्वतः शिवत असाल किंवा तुम्हाला बाहेरून शिवून घ्यायचं असेल तर तुम्ही कमी किमतीमध्ये देखील शिवू शकतात आणि आपल्या साडीचा देखील उपयोग होईल. जर तुम्हाला लेहंगा शिवायचा असेल साडीचा आणि अशा पद्धतीने तुम्हाला डेकोरेट करायचं असेल लेहंग्याला आणि ब्लाऊजला, तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याच्याबद्दल थोडी माहिती देईल. जेवढे प्रकार तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात तेवढे तुम्ही साडीचे देखील शिवू शकतात. अशा साड्या आपल्याकडे असतात, त्याची जर होलसेलमध्ये आपण लेस आणल्या तर आपल्या सहज लेहंगा आपल्या 9 दिवसाचे देखील बनून जातील. आणि जर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल किंवा तुम्हाला ऑनलाईन शिवून मिळत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी स्वतः ड्रेसचे जे माझ्या घरामध्ये साड्या असतात त्यांचे गाऊन वगैरे शिवून घेते. नेटचे आपण कॉम्बिनेशन करू शकतो, वेगवेगळे स्लीव्ज आपण त्याला लावू शकतो. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात तर असे आपल्याकडे जर कॉटनची साडी असेल ब्लॅकची तर त्याला देखील सूट होईल, कारण कॉटनच्या साड्या सगळ्यांकडे असतात. तर तुम्ही जे स्क्रीनवरती बघत आहात जे जॅकेट आहे त्याला आपल्याकडे ब्लॅक साडी असेल किंवा रेड साडी असेल ना, तर त्याला आपण अशी लेस आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध असते. झालरवाली आणि जे गोंडे असतात ना ते आपण उलनचे बनवू शकतो. असं काहीतरी आपण जुगाड करून कपडे शिवू शकतो. तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.